स्वप्न जन्माला आले अशा राजमाता जिजाऊ, स्वराज्याचे स्वप्न सत्यात साकारणारे छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानाची गंगोत्री घराघरात पोहोचवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, या सर्व महानायकांना आदर्श मानून संविधानाची निर्मिती करणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. नमस्कार, माझे नाव सई गोपाळ तिदार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मजरे सुकी, इयत्ता तिसरी. माझ्या वक्तृत्वाचा विषय माझे आवडते समाज सुधारक. जीवनात आले जरी वादळ काढू नको तू पळ, जीवनात आले जरी वादळ काढू नको तू पळ, दाखव तुझे बळ, करून दाखव तू निष्फळ, करून दाखव तू निष्फळ. आणि अशाच वादळाप्रमाणे स्त्रियांना जीवन जगण्यासाठी खूप कठीण आहे. कोणतीही स्त्री असो, तिला जीवनात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आपल्या भारत देशाला अनेक समाज सुधारक स्त्रिया लाभल्या. त्यांपैकी एक समाज सुधारक स्त्री म्हणजे सिंधुताई सपकाळ होय. त्यांना सर्व अनाथांची आई म्हणून देखील ओळखतात. उंच आकाशी घे तू अशी काही भरारी, उंच आकाशी घे तू अशी काही भरारी, पाहत राही तुझ्याकडे ही दुनिया सारी, पाहत राही तुझ्याकडे ही दुनिया सारी. आणि अशाच उंच भरारी घेणाऱ्या सिंधुताईंचा जन्म 14 नोव्हेंबर 1948 रोजी महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातील एका खेडेगावी एका गरीब कुटुंबात झाला. त्यांचे लग्न श्रीहरी सपकाळ यांच्याशी खूप लहान वयात झाले. ते सिंधुताईंपेक्षा 26 वर्षांनी मोठे होते. कुटुंबात शैक्षणिक वातावरण नसल्याने सिंधुताईंना चौथीनंतर शाळा सोडावी लागली. सिंधुताईंचे लग्न फार काळ टिकले नाही. त्यांना नवऱ्याने हाकलून दिले. सख्या आईनेही त्यांच्याकडे पाठ फिरवली. सिंधुताई आपल्या लहान मुलीला घेऊन रेल्वे स्टेशनवर भीक मागून आपले पोट भरत. एकदा त्यांनी आत्महत्येचाही प्रयत्न केला. नंतर त्या स्मशानात राहू लागल्या. त्यांनी तेथील जळणाऱ्या प्रेतावर देखील भाकरी भाजून खाल्ल्या. त्यांनी आपल्या मुलीला सेवा सदन येथे दाखल केले आणि स्वतः अनाथ मुलांची सेवा करू लागल्या. ओहो, या जगात आपल्या पोटच्या दोन लेकरांचा सांभाळ करणे आई वडिलांना कठीण होते. आणि अशा या जगात सिंधुताईने हजारो निराधार मुलांना आधार दिला. मुलांसाठी वसतिगृह स्थापन केले.
त्यातीलच एक म्हणजे ममता बाल सदन. सिंधुताईंना सर्व माई म्हणून देखील संबोधतात. माईंनी असे दिलेले बरेच लोक आता प्रतिष्ठित ठिकाणी डॉक्टर, वकील, इंजिनियर म्हणून काम करीत आहेत. माईंच्या या कार्यासाठी सुमारे 750 राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहे. मुश्किलें दिल के इरादे आजमाती है, मुश्किलें दिल के इरादे आजमाती है, सपनों के पर्दे दिल से हटाती है, सपनों के पर्दे दिल से हटाती है. हौसला मत हार, गिर के आए मुसाफिर, हौसला मत हार, गिर के आए मुसाफिर, ठोकर इंसान को चलना सिखाती है, ठोकर इंसान को चलना सिखाती है. आणि अशाच ठोकरा खात खात कठोर परिस्थितीवर मात करून त्यांनी गरीब व अनाथ मुलांची सेवा केली. शेवटी ज्या नवऱ्याने त्यांना हाकलून दिले त्यांच्या इथे आई झाल्या आणि आपल्या सर्वांसमोर एक नवा आदर्श उभा केला. महिलांना होणारे अत्याचार लक्षात घेऊन त्यांनी समाजसेवेचे काम हाती घेतले. अनाथांच्या त्या माई होत्या आणि अशा माईंचे 4 जानेवारी 2022 रोजी हृदयविकाराच्या झटक्याने पुण्यात निधन झाले. माई जाता जाता सांगून गेल्या, या देशात मोठं होण्यासाठी मरावं लागतं रे बाबा, मरावं लागतं. शेवटी माईंच्या श्रद्धांजलीपर दोन शब्द. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल के बाई, घरट्याचे काय बांधता येईल के बाई, क्षितिच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, जिद्द असावी, जिद्द असावी. धन्यवाद.